आपल्याला माहिती आहे, सगळ्यात जास्त मोठी, भारताच्या इतिहासात सगळ्यात मोठी शेतकऱ्यांना कर्जमाफी आपले नेते शरद पवार साहेबांनी 72,000 कोटी रुपयाची दिलेली होती. आता 10 वर्ष संपली, शेतकऱ्याला कर्जमाफी नाही. आमचं म्हणणं नाही, आम्हाला कर्जमाफी नाही दिली तर समजू शकतो, पण या देशामध्ये 56 लाख कोटी रुपयाचं कर्ज मनमोहन सिंगांचं सरकार गेलं त्यावेळी होतं. स्वातंत्र्यापासून आतापर्यंत ते 56 लाख कोटीचा आकडा यांनी 205 लाख कोटीवर नेला. 205 लाख कोटी भारतावर कर्ज आहे, म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या डोसक्यावर 1.5 लाख रुपयाचं कर्ज काढलेलं आहे. मग हे पैसे कुठे गेले? जरा शोधल्यावर लक्षात यायला लागले, या देशात जवळपास 20 लाख कोटी रुपये भारतातल्या उद्योगपतींना, मोठमोठ्या श्रीमंत वर्गातल्या लोकांचं रिॲडजस्टमेंट करण्यासाठी, स्ट्रक्चरल रिॲडजस्टमेंट करण्यासाठी आणि कर्जमाफी करण्यासाठी देण्यात आलं. म्हणजे आम्ही सगळ्यांनी 1.5 लाख रुपये डोसक्यावर घेतले, पण या देशातल्या श्रीमंत उद्योगपतींना 20 लाख कोटी रुपयापर्यंत कर्ज माफ झालं. या कानाचं या कानाला कळलं नाही. ही भारतातल्या सामान्य माणसांच्या मनातली चिंता आहे आणि यामुळं भारतातला माणूस अस्वस्थ झालेला आहे.